नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
Mulani all India news मध्ये आपले स्वागत आहे. सातारा जिल्ह्यातील म्हसवड येथील बाप्पा कृषी सेवा केंद्रावर बेकायदेशीररित्या युरिया खताची विक्री केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजण्याच्या सुमारास जिल्हास्तरीय भरारी पथकाने या ठिकाणी छापा टाकला. तपासादरम्यान कृषी सेवा केंद्राचे मालक मंगेश अशोक सावंत यांनी युरिया खत प्रति गोणी तीनशे रुपये या जास्त दराने विक्री करत असल्याचे तसेच इतर निविष्ठांचे लिंकिंग करून विक्री करत असल्याचे आढळले. त्यांच्याकडे आवश्यक कागदपत्रे नसल्याने शेतकऱ्यांची व शासनाची फसवणूक झाल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी म्हसवड पोलीस ठाण्यात अत्यावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्न, खत नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशी आणि बी एन एस तीनशे अठरा या कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे आणि कृषी अधिकारी शीतल घाडगे यांच्या पुढाकाराने ही कारवाई पार पडली आहे. पोलिसांनी या प्रकरणी अटकेची तजवीज ठेवली असून पुढील तपास सुरू आहे. नमस्कार, जय हिंद.